ही दिंडीची परंपरा मला वाटतं आज चौथा पाचवा दिवस असेल. नेमकं मी अभ्यास दौऱ्याच्या निमित्ताने दक्षिण भारतामध्ये होतो. खरं सुरुवातीला यायला पाहिजे होतं, परंतु आठ नऊ दिवसापासून बाहेर असल्यामुळे आणि कालच रात्री आलो. एवढं उशिरा काहींना वाटत असेल का एवढ्या उशिरा का आले. काल रात्री आलो आणि सकाळपासून दुपारपर्यंत जाऊ, परंतु ज्याच्या तावडीत जातो तो काही सोडत नाही आणि म्हणून उशीर झाला, त्याबद्दल खरं दिलगिरी व्यक्त करतो. परंतु पुढच्या वर्षी नक्कीच, म्हणजे मी दरवर्षी संकल्प करतो, परंतु काही ना काही अडचणी येतात, परंतु आपल्याही बरोबर मलाही चालायचंय, तर ज्ञानेश्वर आहेच इथे. आणि पुढच्या वर्षी नक्कीच जेवढा वेळ देता येईल तेवढा दिंडीमध्ये मी देणार आहे. म्हटलं तर आत्ताच सांगून ठेवतो, आहेत मला आणणारे पप्पू भाऊ, हे सगळे तुम्ही आहात. आणि पुढच्या वेळेस मी तुमच्या या दिंडीमध्ये जेवढं मला सहभागी होता येईल तेवढा एक दिवस का होईना सहभागी होण्याचं मी नक्कीच करेन. आपण अतिशय म्हणजे ह्या ज्या परंपरा आहे, रूढी परंपरा अतिशय चांगल्या पद्धतीने चालू ठेवून आपल्या सगळ्यांचं निवृत्तीनाथांकडे किंवा पाटील बाबांकडे एकच मागणं आहे का आपण सगळेजण खूप काबाड कष्ट करतो, शेती करतो आणि सगळ्यांचं भलं व्हावं हीच अपेक्षा ठेवून आपण निवृत्तीनाथांच्या दारी येत असतो आणि ते येण्याची परंपरा आपण अशीच पुढे सगळे चालू ठेवूया. ज्या ज्या गोष्टी मग जोपूळचं पाटील बाबाचं मंदिर असेल किंवा आत्ताच पाटील बाबांचं की ज्यांनी खऱ्या अर्थानं निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीचा शोध लावला, त्यांची जी कमान होते किंवा त्या ठिकाणी पाटील बाबांचा एक चांगल्या पद्धतीचा उल्लेख किंवा त्या ठिकाणी कमानीच्या का ठिकाणी बाबांच्या नावाने पहिली पायरी म्हणा किंवा बाबांची आठवण आपल्याला त्या ठिकाणी व्हावी अशा पद्धतीची जी अपेक्षा केली ती कशी आपल्याला सगळ्यांना फळास नेता येईल या दृष्टीने आपण सगळे प्रयत्न करू, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि सगळ्यांना रामकृष्ण हरी.
आता साहेबांनी आपल्याला.